श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. 26 डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि आपण या दिवशी बऱ्याच सेवा करत असतो. गुरुसप्ताह काळात आपण वाचन करत असतो, गुरुचरित्राचे वाचन करत असतो, श्रवण करत असतो. ज्यांना जमत नाही ते गुरुसंक्षिप्त सारामृत वाचत असतात, स्वामी समर्थांचं सारामृत वाचत असतात, नामस्मरण करत असतात, जप करत असतात. असा विविध सेवा आपण करत असतो. पण या काळामध्ये एखाद्याला जर कुठलीच सेवा करणं जमलं नाही तरी काळजी करण्याचं कारण नाही, कारण आपण गुरु दत्तजयंती दिवशी एक छोटासा अध्याय वाचायचा आहे. जो अध्याय वाचल्याने आपल्याला ह्या सगळ्या सेवा केल्याचं फळ मिळणार आहे. दत्त महाराज हे फक्त आपल्या भक्तीचे भुकेले आहात, त्यांना दुसरं कोणतंही काहीही नको असतं. आपण फक्त त्यांचं नाव मनापासून घेतलं तरी गुरु शक्ती आपल्या पाठीशी, गुरुबळ आपल्या पाठीशी असते. आणि ज्याच्या पाठीशी गुरु आहेत त्याला कशाचीही कमी नसते, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर दत्तजयंती दिवशी आपण कोणता अध्याय वाचायचा आहे ते बघू. दत्तजयंती दिवशी दुपारी 12:15 वाजता तुम्ही गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय देखील तुम्हाला पूर्ण वाचायची गरज नाही. त्यातील अनुसयाची जी कथा आहे, दत्तबाळे जन्माला म्हणजे याची कथा आहे ती दत्त महाराज बालके झाली, ब्रह्मा विष्णू महेश ही बालक रूपात झाली, प्रकट झाली, तिथेपर्यंत तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तर ही कथा काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. अनुसया ही जी होती, अत्री अनुसया ही अतिशय पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेमुळे ती अतिशय पुण्यवान होती आणि तिला इंद्रलोकातले, स्वर्गलोकातले सगळे देव घाबरत होते, कारण तिच्या पुण्यामुळे आपल्या ऐश्वर जाईल, आपलं ऐश्वर जाईल, आपली सत्ता जाईल, आपल्या एखाद्या देवस्थानी ती येईल अशी भीती सगळ्या देवांना वाटत होती. आणि त्यामुळे त्यांनी ब्रह्मा विष्णू महेशांना जाऊन साकडं घातलं की तिची पतिव्रता आहे ती भ्रष्ट करा आणि तिला पापी बनवा आणि तिचं पृथ्वी तलावरच राहील असं करा. मग तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश एका भिक्षुकाचे रूप घेतात आणि अनुसयाच्या दारी जातात आणि तिला भिक्षा वाढ म्हणतात. तेव्हा ती सगळ्यांचं स्वागत करते, त्या तिघांचं स्वागत करते, घरात आणते, त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना आंघोळ करायला सांगते. तेव्हा ते म्हणतात आम्ही सगळं करून आलो आहे, तू आम्हाला पटकन भोजन वाढ, आम्हाला खूप भूक लागली आहे. मग ती भोजन वाढायला त्यांच्यासमोर पानं वाढते. तेव्हा ते तिला अट घालतात की तू अतिशय सौंदर्यवान आहेस आणि तुझ्या रूपाची कीर्ती ऐकून आम्ही इथे आलो आहे, तर तू आम्हाला हे जे भोजन वाढणार आहेस, आमची अशी इच्छा आहे की तू हे जे आम्हाला जेवण वाढणार आहेस ते तू विवस्त्र वाढायचं आहेस, आम्हाला तुझं सौंदर्य बघायचं आहे. पण अनुसया काळजीत पडते, कारण ती पतिव्रता असते. जर तिनं विवस्त्र भोजन वाढलं तर पतिव्रता आपण राहणार नाही आणि नंतर जर आपण त्यांना जेवण वाढलं नाही तर आपल्या पतीची इच्छा आपण मोडणार. त्यामुळे ती द्वंद्वावस्थेत विचार करते मनात आणि तयार होते आणि ती त्यांना तथास्तु म्हणून आतमध्ये जाते. आतमध्ये जाऊन ती विवस्त्र होऊन बाहेर येते. तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश बालकरूपात प्रकट होतात. अशा पद्धतीची ही कथा आहे. हा अध्याय तुम्ही इथेपर्यंत वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळेल आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर अगदी अशी छोटीशी सेवा तुम्ही त्या दिवशी करायची आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.